नमस्कार, मी राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. मी कोणतीही निवडणूक लढवू शकतो असं म्हणत काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
काल भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळेंनी वक्तव्य केलं की रासनेंना परत मी आम्ही उमेदवारी देऊ. तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे आणि ते देऊ शकतात, कारण शेवटी त्यांचा पक्ष आणि ते अध्यक्ष जे बोलणार आहे तेच होणार आहे. त्यामुळे रासने जरी निवडणुकीला उभे राहिले तरी शेवटी लोकशाहीच्या दरबारात त्यांना आणि मला दोघांना जायचं आहे. जनतेला गृहीत धरून कुठलीही कामं होत नाहीत. जनता हा मतदार राजा आहे आणि आपल्याकडं एक दिवसच मतदार, पूर्वी राजाच्या घरात राजा जन्माला जायचा, आज जनतेच्या घरामध्ये राजा जन्माला होतो. तर मतदार राजांना गृहीत धरून कुणी गृहीत धरत असेल तर तो त्यांचा भाग आहे.
हॅलो, या ठिकाणी जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर नार्वेकर साहेब, योगेशजी
पण येणारा काळच सांगेल की कोण निवडून येणार आणि कोण जिंकणार, हारणार.
रासने जनतेला गृहीत धरतात असं म्हणायचं का बाबा?
होले साहेब कॅफो यांच्या हस्ते
बावनकुळे, हं, बावनकुळे
बावनकुळे धरतायत. मग पुन्हा लढत तीच दिसणार का?
या ठिकाणी
नाही, कुणी येऊ दे, लढायचंच नाही आपल्याला.
या मुलांना
तुम्ही तयारीत आहे
आम्ही आत्ताही लगेच
अन्नदानाचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे.
लोकसभेसाठी? लोकसभेला कोण असेल उमेदवार?
पक्षाने ठरवलं तर कोणी बी, मग उद्या मला ठरवलं म्हणलं
तुम्ही लोकसभा की विधानसभा?
सर्वांना विनंती, उद्या महाप्रसादाचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा आहे.
कुठली बी निवडणूक आलं कुठली बी लढू शकतो ना आपण, आहे का?
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.